नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. जिल्हा न्यायालय भरती सध्या पूर्णपणे स्थगित झालेली आहे. स्थगित सॉरी म्हणजे अपडेट अपडेट येणं स्थगित झालेलं आहे. भरती प्रक्रिया शिपायाचे जवळजवळ सगळीकडल्या शिपाई पदांच्या मुलाखतीसह कार्यक्रम अंतिम टप्प्यात आलेला आहे. फक्त मुंबईचं बाकी होतं, तर मुंबईची सुद्धा आज लिस्ट पडलेली आहे का मुंबईचं सुद्धा कोर्टाचं जे मुंबई कोर्टाचं जे आहे काय म्हणतो आपण त्याला मुलाखतींची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. त्या संदर्भातल्या पण काही सूचना आपण पाहणार आहे. ग्रुपला पण ती लिस्ट टाकलेली आहे. मुंबईला जे विद्यार्थी स्किल टेस्टला पास होऊन मुलाखतीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवलेले आहे. त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. आणि बाकी सगळीकडल्या मुलाखती सतरा ऑगस्ट पर्यंत, सतरा ते अठरा ऑगस्ट पर्यंत जवळजवळ बऱ्यापैकी सगळ्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहे. मात्र अद्याप कोणत्याच शिपाई पदाचा भरतीचा निकाल लागलेला नाही. मग भरतीचा निकाल का लागत नाही? आलं लक्षामध्ये? शिपाई भरतीचा निकाल का लागत नाही अशा संदर्भात भरपूर विद्यार्थी क्वेश्चन विचारतात, भरपूर विद्यार्थी कंटिन्यू मेसेज कॉल राहतात. आणि हे व्हिडिओ बनवण्याचं कारण असन, हे अपडेट देण्याचं कारण असन, हे कारण हेच असतं की तुम्ही जे कॉल एस एम एस करतात त्या प्रत्येक कॉल एस एम एसला आम्हाला रिप्लाय देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे मग व्हिडिओच्या माध्यमातून ती संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जातो याच्या माध्यमातून, बरोबर ना? तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला एक नक्की सांगेल की लिपिक पदाचा जे काही अपडेट आहे, लिपिक पदाची अपडेट सध्या कुठेच नाही, कुठेच कुठेच नाही, काहीच नाही. चार पाच ठिकाणी मी एकदम अंतर्गत जाऊन चौकशी केलेली, मात्र कुठल्याच प्रकारचं ना कोर्टामध्ये ना कुठे काहीच नाही. लक्षात ठेवा, कुठलीच अपडेट नाही सध्या लिपिक संदर्भातली. मग ते नक्की कृतीदेव फॉन्टमध्ये होणार, I S M मध्ये होणार, टी सी एस घेणार का कोर्ट घेणार की कोण घेणार किंवा काय घेणार किंवा कसं घेणार किंवा कधी घेणार, हे काहीच अपडेट कोर्टाची नाही. लिपिक पदाची, लिपिक पदाची बोलतोय मी, लिपिक पदाची. त्याच्यामुळे सध्या फक्त जे क्वालिफाय झालेत दम दनादन दम दनादन प्रॅक्टिस करायची बस, याच्या पलीकडे काही नाही. आलं लक्षामध्ये? आता याच्यामध्ये असं आहे, ज्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस होत होती फास्टमध्ये गेली असती तर त्यांचा फायदा झाला असता. आता जर जास्त वेळ भेटला, एमपीएससी सारखं जर जास्त वेळ आपल्याला स्किल टेस्ट दिला तर ती सगळ्यांची स्किल टेस्ट होऊन जाईल ती. आलं लक्षामध्ये? ती वीस तीस टक्के लोक सोडलं तर बऱ्यापैकी सगळ्या लोकांची स्किल टेस्ट क्वालिफाय म्हणजे होऊन जाईल. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचं म्हणजे शिपाई पदाचे जे रिझल्ट आहे हे कधी लागतील या संदर्भात क्वेश्चन विचारले जात आहेत. एकतीस ऑगस्ट ही टेंटेटिव्ह जे शेड्यूल होतं, कोर्टाचं जे टेंटेटिव्ह शेड्यूल होतं एकतीस ऑगस्ट पर्यंतच होतं, मात्र एकतीस ऑगस्ट आता एक थोड्यावर येऊन ठेपलेला आहे. आणि आता लवकरच मला वाटतं आज जी तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट, म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, चार दिवस आहे. जर एकतीस ऑगस्टला किंवा तीस ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रातले शिपाई पदाचे निकाल जर सोबत जाहीर झाले तर ठीक, आणि जर नाही झाले तर लक्षात ठेवा त्याची तारीख हा वेगळ्या पद्धतीने लागते किंवा ते वेगवेगळ्या पद्धतीने लागू. आता मला तर एक दोन ठिकाणी असं कळलं की ज्या ठिकाणी आपलं हे होणार आहे, लक्षामध्ये एक दोन ठिकाणी असं कळलं की ज्या ठिकाणी म्हणजे लिपिक पदाचा निकाल ज्यावेळेस लागणार आहे, ज्यावेळेस लिपिक पदाचा निकाल लागणार आहे त्याच वेळेस तुमचा शिपाई पदाचा निकाल लागणार, असं दोन नगरवाले पण बोलले एक दोन विद्यार्थी. मात्र लक्षात ठेवा, असं काही नाही, लिपिक पदाचा वेगळ्या पद्धतीने लागू शकतो, शिपाई पदाचा वेगळ्या पद्धतीने लागू शकतो, काही विषय नाही. ओके, मात्र लिपिक पदाच्या संदर्भात कंटिन्यू अपडेट विचारले जातात, सर याचं काय, सर त्याचं काय. लक्षात ठेवा, लिपिकची परीक्षा झाली तरी कम से कम अजून दहा दिवस तर ती होत नाही, एवढं बाकी फिक्स आहे. दहा दिवस अजून चांगल्या पद्धतीने तुमच्या हातामध्ये आहे, लक्षात ठेवा. सरावासाठी दहा दिवस तर ती कशाच पद्धतीने होत नाही, कशीच होत नाही दहा दिवस. राहिला प्रश्न पुढे जाईल का? हो, पुढे जाऊ शकते, मात्र दहा दिवसात तर काही ती परीक्षा होत नाही. दहा दिवसात जर परीक्षा व्हायची म्हटलं तर ते शेड्यूल आत्ता पडायला पाहिजे. त्याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं शेड्यूल कधी पडेल, या मंथमध्ये आपलं शेड्यूल येणं अवघड आहे. I think एक सप्टेंबरला काहीतरी नोटिफिकेशन आपल्याला येऊ शकतं, परवा किंवा एक सप्टेंबरला, ह्या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला काहीतरी कोर्टाचं नोटिफिकेशन लिपिक पदासाठी येऊ शकतं. आणि शिपाई पदाचा जो कोर्टाचा निकाल आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत ते पूर्णपणे आतुर आहेत का, निवड होती का नाही, निवड होती का नाही, निकाल कधी लागेल, तर लक्षात ठेवा तो सुद्धा निकाल पेंडिंगला म्हणण्यापेक्षा तो निकाल पण कुठेही घोषित केलेला नाही. कोणत्याही शिपाई पदाचा मुलाखतीचा निकाल अद्यापही घोषित केला नाही. एक फिक्स डेट ठरवतील, एक तारीख ठरवतील, त्याच्यानंतर त्या एक मर्यादेनंतर सर्व जिल्हा कोर्टाचे शिपाई पदाचे निकाल लावले जातील. मात्र एकतीस ऑगस्ट तारीख त्यांनी टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये दिली होती, मग त्यानुसार त्या शेड्यूलनुसार भेटतंय का किंवा त्या शेड्यूलनुसार येतंय का हे आपण पाहणार आहे. आता आपल्याला पाहायचंय मित्रांनो, मी तुम्हाला मुंबईची आज शिपाई पदाची यादी आलेली आहे ती दाखवतोच. मात्र एक लक्षात ठेवा गोष्ट नेहमी, जे काही अपडेट आहेत कोर्टाच्या त्या अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करत असतो पूर्णपणे. नवीन विद्यार्थी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत जाईल. आणि कोर्टाचे जे काही भरती जे काही अपडेट असते ती सगळी मी देण्याचा प्रयत्न करतोच, परंतु सध्या काही अपडेट नाही ना शिपाई पदाच्या निकालासंदर्भातली ना लिपिक पदाच्या स्किल टेस्ट संदर्भातली कोणतीच अपडेट नाही. निकाल त्यांनी एक तरी काम करा, एक तर काम एक काम करायला पाहिजे होतं कोर्टाने की बाबा ठीक आहे तुम्ही पंधरा दिवसात नाही घ्यायचं तुम्ही महिन्याने घ्या, मात्र आम्हाला लिपिक पदासाठी कशी प्रक्रिया प्रक्रिया काय असेल, I S M असेल, टी सी एस घेणार आहे, ॲप्लिकेशनमध्ये घेणार आहे, एम एक्समध्ये आपलं एम एस वर्डमध्ये घेणार आहे, कशात घेणार आहे, ऑफलाईन पॅसेज असणार आहे, ऑनलाईन असणार आहे, ही अपडेट त्यांनी आपल्याला द्यायला हवी होती. मात्र त्या संदर्भातली तशी कोणतीच अपडेट किंवा काय आपल्याला त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यामुळं सगळे लिपिक पदाची तयारी करणारे विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात संभ्रमात गेलेले आहेत. मात्र काळजी करू नका, लवकरच एक सप्टेंबर दोन सप्टेंबरला किंवा त्याच्या आधी आपले लिपिक पदाची काहीतरी अपडेट येऊ शकते. आज मेसेज आले ते ग्रुप, आज काहीतरी नोटिफिकेशन येणार आहे, मात्र तशी काही नोटिफिकेशन अद्याप तर काही आलेलं नाही की माझ्यासमोर ग्रुप वगैरे सगळं ओपन आहे, अद्याप तर काही आलेली नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की <clears throat> ज्यावेळेस काही येईल त्यावेळेस सर्वात आधी तुम्हाला समजेल, काळजी करायचं काहीच कारण नाही.
ओके, ठीक आहे. आणि आज कोर्टाची पण लिस्ट लागलेली आहे. कोर्टाच्या लिस्ट लागलेली तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. कुठलं आहे हे बाळांनो, एक मिनिट बाळांनो, हा कुठलं आहे हे बाळांनो, उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेत शिपाला हमाई पदाकरता पात्र चारशे उमेदवार तोंडी मुलाखतीचे उपस्थित राहावायचे वेळापत्रक म्हणजे तारीख, वेळ आणि स्थळ. डायरेक्टली त्यांनी सांगितलंय, खालील नमूद उमेदवारांनी तोंडी मुलाखतीसाठी नावासमोर उल्लेख केलेल्या तारीख व वेळेनुसार कार्मिक विभाग, उच्च न्यायालय, अपील शाखा, पाचवा मजला, नवीन मंत्रालय इमारत, जी टी रुग्णालय, आका आवार, लोकमान्य टिळक मार्ग, मुंबई चारशे झिरो झिरो एक या स्थळी स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवारांनी स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्ट पैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. नाव बदललेले असल्यास उमेदवारांनी राजपत्र, विवाह नोंदणी पत्र किंवा त्या संबंधीचे कागदपत्र प्रवेशपत्रासोबत आणणे सुद्धा अनिवार्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे का तसेच उमेदवारांनी तोंडी मुलाखतीसाठी येताना शारीरिक क्षमता, विशेष अर्थता म्हणजे फिजिकल फिटनेस आणि स्पेशल स्किल टेस्ट परीक्षेच्या वेळी जे प्रवेशपत्र देण्यात आलेले होते ते सोबत आणणे सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवारांना त्यांच्यासोबत मूळ कागदपत्रांचा ऑनलाईन अर्ज आणि जाहिरात दिनांक एकवीस तीन दोन हजार तेवीसच्या परिच्छेद एकवीस तीन दोन हजार तेवीस एकवीस तीन दोन हजार तेवीसच्या परिच्छेद एक तो एकवीस तीन दोन हजार तेवीसच्या मध्ये नमूद केलेल्या कागदपत्रांना स्वतः प्रमाणित केलेल्या छायांकित प्रतीचा एक संच आणणे अनिवार्य आहे. अरे हा, ओके ओके, सॉरी, मी ते पाहिलं नव्हतं. लक्षात ठेवा, ही जी आहे ही आपल्या जिल्हा कोर्टाची नाही, ही जी एकवीस मार्च दोन हजार तेवीसला आपल्या आपले तेच मला आपलं सगळं स्किल टेस्ट झालं नाही, यांच्याकडून स्किल टेस्ट आली आलं लक्षामध्ये. तर आपले ही जी यादी आहे मुलाखतीची ही कोर्टाची आहे, हायकोर्टाची, लक्षात ठेवा, हायकोर्टाची यादी, आपली यादी नाही. चला ठीक आहे, असं सॉरी मी वाचलं नव्हतं, मला वाटलं आपलीच आहे काय हायकोर्टाची यादी. ठीक आहे, चला द्या लक्ष परत इकडं. मित्रांनो, जे पोलीस भरती करणारे आपले विद्यार्थी मित्र आहेत, पोलीस भरती करत असाल तर पोलीस भरती करणाऱ्या माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची एक आनंदाची बातमी सांगू शकतो मी का मित्रांनो, दोन हजार चोवीस अकरा हजार अतिसंभाव्य प्रश्न संच आलेला आहे मित्रांनो मार्केटमध्ये. पोलीस भरती संभाव्य सराव मित्रांनो, संभाव्य सराव करण्यासाठी पोलीस भरतीचा प्रश्नपत्रिका जो संच आलेला आहे मित्रांनो, लेखक व संकलन उमेश रुपनवार सर यांनी केलेले आहे. अतिशय महत्त्वाचा असा संच आहे मित्रांनो, सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती या सरांचा हा जो संच आहे आपल्याला माहीतच आहे, कायम आपण सह्याद्रीचा ठोकळा वापरतो, बरेच प्रश्न सह्याद्रीतल्या ठोकळ्याला हाय असे पडतात. तर हा सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीचा जो ठोकळा आहे, लेखन व संकलन आमचे सहकारी मित्र तथा मार्गदर्शक उमेश रुपनवार सर यांनी केलेले. संभाव्य सराव प्रश्नपत्रिका आहे, पोलीस भरती अकरा हजार अतिसंभाव्य प्रश्न आहेत. किती बाळांनो, अकरा हजार अतिसंभाव्य प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि हे अकरा हजार अतिसंभाव्य जे प्रश्न आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. एकदा जरी ते प्रश्न आपल्या डोळ्याखालून गेले म्हणजे वाचण्यातून गेले तरी त्याचा फायदा होऊ शकतो. असं हे पुस्तक आहे मित्रांनो. हे पुस्तक जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीचा जो काही बुक स्टॉल आहे आपल्या जवळच्या, त्या बुक स्टॉलवरती जाऊन फक्त सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीचा अकरा हजाराचा ठोकळा बोला, अकरा हजार अतिसंभाव्य प्रश्न कधी तुम्हाला सहजरित्या ते पुस्तकं तुम्हाला मिळून जातील. आणि लक्षामध्ये काहीच हरकत नसावी. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. अशा पद्धतीनं जी कोर्टा संदर्भातली जी काही लिस्ट होती ती आपण पाहिलेली. आणि फक्त मला एक सांगायचंय का मी तुम्हाला ते जे बोललो आता लक्षामध्ये आता मी जे शिपाई निकाल आणि लिपिक टेस्ट कधी हे सगळं सांगितलंय, फक्त ती जी यादी बोललो मी तुम्हाला यादी आलं लक्षामध्ये, मुंबई शिपाई मुलाखत यादी प्रसिद्ध, तर ती जी यादी मित्रांनो मुंबई शिपायाची, तर ती हायकोर्टाची लक्षात ठेवा, मुंबई शिपाई मुलाखत यादी हायकोर्टाची, आलं लक्षामध्ये. ठीक आहे, सिलेमिस्टिक झाले म्हणजे पाहिलं नाही काही गडबडीत मग, ओके चालते, काय अडचण, ठीक आहे, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला रजा घेतो. जय हिंद, जय भारत. ओके चलो.